नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. विकास पगला गया है, विकास वेडा झाला आहे, अशा आशयाचं एक प्रकारचं निरीक्षण लोकसभेतील काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी व्यक्त केलं होतं. ते बरोबर होतं, कारण बेरोजगारी प्रचंड होती आणि आहे, आर्थिक विषमता प्रचंड आहे आणि अशा काळामध्ये ज्या विकासाचे फायदे सर्वसामान्यांना मिळाले पाहिजेत ते मिळाले नाहीत, अशी टीका त्यांनी केली. राहुल गांधींनी टीका केली की ती अतिशय आतपर्यंत ती बोचते, जखम होते मोदींच्या अंतःकरणाला, छिद्र पडतात जणू, आणि भारतीय जनता पक्षातले सगळे लोक प्रवक्ते अंगावरती धावून येतात. आता महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी इतका समस्याग्रस्त आहे, इतकी तिची दैना उडालेली आहे की गेल्या काही महिन्यामध्ये 2000वरती आत्महत्या झाल्यात महाराष्ट्रामध्ये. सोयाबीनपासून अनेक पिकांना भाव नाही आहे आणि म्हणून शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सुप्रियाताई सुळेसुद्धा होत्या, त्यामध्ये रोहित पवार होते आणि त्यांनी नाशिकमध्ये एक मोर्चा काढला, मोठा बैलगाडी मोर्चा काढला आणि चांगलं केलं. आणि शरद पवार असं म्हणाले की शेजारच्या नेपाळमध्ये काय घडलं आहे ते लक्षात घ्या तुम्ही, आणि ते लक्षात घेतलं नाही तर उद्या इथे परिस्थिती अशी होऊ शकते. नेपाळमध्ये राजकीय नेत्यांना अक्षरशः पळायला लावलं रस्त्यावरती आणि त्यांना लोकांनी त्यांच्यावरती हात चालवला. असं कधी होऊ नये, व्हायलाच नको भारतात, महाराष्ट्रात, पण होऊ शकतं असा इशारा शरद पवारांनी दिला आहे जर तुम्ही परिस्थितीमध्ये सुधारणा केली नाही. आणि परिस्थितीमध्ये सुधारणा होत नाही महाराष्ट्राची. 1 ट्रिलियन इकॉनॉमी, 1 लाख कोटींची गुंतवणूक, 5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक, अनेक परदेशातले प्रकल्प येत आहेत. ह्या सगळ्या जाहिरातबाजीतनं लोक भ्रमित होणार नाही. लोकांनी नीट बघायला पाहिजे की काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये पैशाची धूळधाण चाललेली अक्षरशः. एकीकडे राज्यपाल बदलले की जो काही एकूण अवाढव्य खर्च केला जातो त्यांचा एकूण बडेजावासाठी तो वाढतच चालला आहे आणि त्याचा कुठे हिशोब नाही, कोणी विचारू शकत नाही त्याच्यामध्ये. दुसरीकडे विकासाच्या नावाखाली जे प्रकल्प आणले जात आहेत प्रचंड खर्चाचे, ते सगळे शहरामध्ये आणले जातात फक्त. जणू काही महाराष्ट्रात गावच नाही आहेत, खेडेगाव नाही आहे.
आज जालनासारख्या शहरामध्ये इतका पाऊस पडला आणि त्यानंतर दैना झाली आणि तिथल्या लोकांनी सांगितलं की आपत्ती निवारण नावाची गोष्टच अस्तित्वात नाही. शेकडो घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि मग फक्त काय करायचं की उपमुख्यमंत्री EknathShinde फोन करून कसं सांगितलं की अमुक सूचना दिल्या, तमुक सूचना दिल्या. अरे पण मूळ प्रश्न काय, आपत्ती निवारणचं काम व्यवस्थित चाललं होतं का? तर चाललं नव्हतं. अनेक ठिकाणी नागरिकांनी अशा तक्रारी केल्या आहेत की ज्या प्रकारे अगोदर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घ्यायला पाहिजे ती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन होतच नाही आहे. दुसरी गोष्ट, समृद्धी महामार्ग, तुम्हाला माहिती आहे की समृद्धी महामार्ग झाल्यानंतर किती खड्डे होते त्याच्यामध्ये, हे लोकांनी दाखवले. आणि त्या समृद्धी महामार्ग ते आता ठिकठिकाणी खिळे आहेत आणि टायर पंक्चर होत आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत. ही यांच्या कामाची दैना आहे अक्षरशः. कामाची गुणवत्ता नावाची गोष्ट नाही, कारण कंत्राटदारांना प्रचंड खर्चाची कामं द्यायची आणि त्याच्यामधनं मलिदा कसा मिळेल आपला हे बघायचं. अटल सेतू इतका त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट, त्या अटल सेतूला शिवडीच्या या भागामध्ये शिवडीचं जे आउटलेट आहे त्या ठिकाणी 20 फूट लांब आणि 15 फूट खोल असा खड्डा पडला, तो मार्गच शिवडीच्या कडचा बंद करायला लागला. हा यांच्या कामाचा दर्जा आहे बघा. अलीकडे तुम्ही बघितलं असेल की घोडबंदरला लोक रस्त्यावरती आले की रस्त्याची दैना झालेली तिकडे, आणि हेवी म्हणजे अवजड वाहनं ही कुठलेही नियम न पाळता ती वेळ त्यांना ठराविक वेळ दिली असते ती वेळही पाळत नाही आणि ट्रॅफिक जॅम होतो. ठाणे, कल्याण, डोंबिवली त्या परिसरामध्ये लोकांचे अक्षरशः कारवाले असतील, सर्वसामान्य लोक स्कूटरवाले असतील, त्यांना तासन तास तिथे थांबावं लागतं. ही परिस्थिती आहे. आणि खड्ड्यावरून उच्च न्यायालयाने अक्षरशः हजामत केलेली आहे सरकारची, महाराष्ट्र सरकारची. त्यांनी असं म्हणले की खड्ड्यांची समस्या दूर करण्यामध्ये मुंबईतले आणि अन्य ठिकाणचे त्याच्यावरनं म्हणजे तुम्हाला पूर्ण अपयश आलेलं आहे. त्याच्यात वर्षानुवर्ष सुस्थितीत राहिलेल्या रस्त्यांची गेल्या काही वर्षांपासून एकाच पावसात चाळणी का होते असा प्रश्न उच्च न्यायालयाने मुंबई महापालिकेच्या मुख्य रस्ते अभियंत्यासह राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं आहे. आणि पुढील सुनावणीच्या वेळी आम्हाला काय ते सांगा, हे एवढे खड्डे कसे? तुम्हाला माहिती आहे की वेगवेगळ्या वयोगटातील लोकांचे मृत्यू झालेले याच्यामध्ये, भिवंडीला झालेत, ठाण्यात झाले, डोंबिवलीत झालेत, त्याला जबाबदार कोण आणि त्यांना नुकसान भरपाई दिली जाते की नाही, याबद्दल काही धोरण आहे का?
आणि एक वर्षात 2 वर्षात खड्डे मुंबईतले बुजणार. अरे काय सांगताय तुम्ही? थापा मारतायत. एकनाथ शिंदेनी पूर्णपणे थापा मारतायत ते. एकनाथ शिंदेच्या नगरविकास मंत्री म्हणून कामामध्ये कुठलाही दर्जा नाही आहे. गणेश नाईक त्यांच्या विरुद्ध खडे फोडतायत. भारतीय जनता पक्षाचे संजय केळकर तेही खडे फोडतायत. पण आज एकनाथ शिंदे हे या महायुती सरकारचे भाग होते आणि पूर्वी होते, मुख्यमंत्री असताना आता उपमुख्यमंत्री. त्यामुळे केवळ एकनाथ शिंदे नाही, देवेंद्र फडणवीसांनाही याची जबाबदारी घ्यायला लागेल. आता या सरकारची कामं कशी आहेत एक एक आपण बघू की हे मराठी भाषा भवन भाषा भवन होणार, त्याच्या कामाची प्रगती अतिशय नाहीच आहे, म्हणजे संथच आहे. शिंदे सेनेच्याच आमदार मनीषाताई कायंदेंनी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. कूपर हॉस्पिटलमध्ये जे ॲडमिट होत्या महिला, त्यांच्या अंगावरनं, म्हणजे इमर्जन्सी वॉर्डमध्ये होत्या, बाहेर आल्यानंतर अंगावरनं उंदीर जात आहेत. काही जणांना उंदीर चावले आणि काय झालं, मग लगेच उपायुक्तांनी भेट दिली तिथे आणि मग काय, फक्त त्याला कारणे दाखवा नोटीस कॉन्ट्रॅक्टरला दिली. काढून टाकायला पाहिजे होतं त्याला, त्याला पेनल्टी लावायला पाहिजे होती आणि पुन्हा कधी हे होणार नाही ही दक्षता घेतली पाहिजे. काय हॉस्पिटल, काय वाट लावली यांनी सगळ्याची. आणि हे म्हणे 1 ट्रिलियन इकॉनॉमी, आणि त्याचं काय काय खायची आहे का ती इकॉनॉमी? रोजच्या समस्या ज्या तुमच्या आरोग्याच्या याच्या होत नाहीत पूर्ण. आरोग्याचा खर्च जो आहे ना तो सुद्धा आरोग्यावरचा खर्च महाराष्ट्र सरकारचा या सरकारच्या काळामध्ये, गेल्या सरकारच्या काळामध्ये कमी झाला आहे. म्हणजे जो मुळातच कमी आहे, 5.7% होता, तो 4.3% खर्च आलेला आहे. दुसरीकडे यांच्या हे महावसुली सरकार उद्धव ठाकरेंचं म्हणत होते, एकही आरोप त्याच्यातला सिद्ध होऊ शकलेला नाही आहे. करोनातले काही आरोप असतील त्याच्यामध्ये, पण संपूर्ण सरकारच भ्रष्ट आहे असे बोगस आरोप या लोकांनी केले. आणि आता बघा, या सिडकोमध्ये लाचखोरी आहे. परवा सहनिबंधक कार्यालयातील कर्मचाऱ्यांना अटक करावी लागली. म्हणजे सिडकोमध्ये तुफान भ्रष्टाचार चालू आहे. म्हाडामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे चालू असल्याचे, तुफान भ्रष्टाचार अजूनही चालू असल्याचे आरोप आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की त्यांची कामं कशी चालू, मोनो बंद करायला लागली. तुम्हाला माहिती आहे की मोनो बंद पडली, दारं उघडत नव्हती, गुदमरायची पाळी आली, पुन्हा मोनो बंद पडली. आता मोनो काही दिवस बंदच आहेत होणार आहे. हा यांच्या कामाचा एकूण दर्जा, मेंटेनन्सचा दर्जा या महायुती सरकारचा, देवाभाऊ सरकारचा, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की आता यांनी काही काही घोषणा केल्या होत्या की पश्चिम वाहिनी नदीचं पाणी वळवायचं. हे केव्हा? मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्यासाठी मिटिंग झाली कॅबिनेटची, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना. 2013 कोटी मंजूर झाले नदीचं पाणी वळवण्यासाठी, घोषणा झाली. प्रत्यक्षात 1 कोटी रुपये फक्त त्याची तरतूद, त्याच्यावरचा खर्च 1 कोटी खर्च म्हणाले 2000 कोटीवरती करणार. दमणगंगा गोदावरी एक दरे प्रकल्प जो आहे तो प्रकल्प म्हणजे सिंचन प्रकल्प राबवण्यासाठी 120 हेक्टर वनजमीन ताब्यात घ्यायची होती. प्रत्यक्षात फक्त त्यावरती वनजमीन 120 हेक्टर 1 कोटीची प्रोव्हिजन केली फक्त. 1 कोटीमध्ये तुम्हाला काय येईल? 1 कोटीमध्ये मुंबईत एक फ्लॅटसुद्धा येणार नाही प्राईम लोकॅलिटीवर, आणि 120 हेक्टर जमीन ताब्यात घेण्यासाठी. या म्हणजे यांची कामं कशी चालली आहेत बघा. आपत्ती निवारणाचं काम चांगलं नाही आहे, रस्त्याचं काम चांगलं नाही आहे, अटल सेतूचं काम चांगलं नाही आहे, मोनोचं काम चांगलं नाही आहे. ही यांची अवस्था या देवाभाऊच्या सरकारची, एकनाथ शिंदे सरकारची. आता बघा, पीक विम्यामधनं, पीक विमा योजनामध्ये तुफान भ्रष्टाचार झाला आणि त्या भ्रष्टाचारामधनं 76 लाख शेवटी बोगस लोक होते, ते हद्दपार करावे लागले. म्हणजे 76 लाख लोक त्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली, ती वसूल केली जाणार आहे का? नाही. आणि आता काय म्हणतायत की आम्ही बघा हे आता बोगस हे बाहेर काढले, त्याच्यामुळे 8,000 कोटी रुपयांची बचत होणार. म्हणजे काय, प्रत्यक्षात 8,000 कोटी रुपये या किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल रक्कम, पण ती बोगस लाभार्थींना मिळाली पीक विम्याच्या ह्याच्यामध्ये. ते सांगायचं नाही, उलटं सांगायचं मीडियामधनं एवढी बचत झाली म्हणून आमची. पीक विम्यामधल्या भ्रष्टाचाराला जबाबदार कोण? दुसरी गोष्ट की मी तुम्हाला आरोग्य खर्चाचं सांगितलंच. आता लाडक्या बहिणींच्यामध्ये मराठवाड्यामध्येच एकट्या आज ती आकडेवारी उघडकीस आली, उघड करण्यात आली, 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यात आणि एकूण महाराष्ट्रात 1.25 लाख. आता या 1.25 लाख या अपात्र ठरल्या, मग हे यांना जे पैसे गेले ते कोण वसूल करणार? ते यांच्या खिशातले पैसे गेलेत. केवळ निवडणूक जिंकण्यासाठी, विधानसभेची निवडणूक जिंकण्यासाठी धाबं दणाणलं होतं की आपला पराभव होणार, आणि पराभव आपला झाला एकनाथ शिंदे सरकारच्या यांच्या नेतृत्वाखालचा महायुती सरकारचा, तर आपली सगळ्या भानगडी बाहेर येतील ही भीती होती. कुठल्याही परिस्थितीत निवडून यायचं होतं, कारण अनेक ठिकाणी भ्रष्टाचार तुडुंब झाल्याचं उघडकीस आलं, ज्याची चौकशी आता देवाभाऊच करतात काही प्रकरणांची एकनाथ शिंदेच्या काळातल्या.
काही कामांना स्थगिती देण्यात आली. आता बघा, या सगळ्या बहिणी अपात्र आहेत, हे पैसे आपल्या करदात्यांच्या पैसे गेले त्याच्यात. आता त्याचवेळी चिपळूणच्या एका महिलेची बातमी आली की ती मोलमजुरी करणारी, अशा अगदी कच्च्या घरामध्ये राहणारी. यांनी काय दाखवलं की हिच्याकडे गाडी आहे म्हणून तिला वगळलं. ती म्हणाली गाडी कुठे, आम्हाला दोन वेळचं खायची पंचायत आहे, गाडी कार कुठे माझ्याकडे. म्हणजे असे जे म्हणजे जे पात्र आहे त्यांनाही अपात्र दाखवलं याच्यात. हे उदाहरण आहे त्याचं. हे यांच्या कामाचा एकूण दर्जा, यांच्या कामाची कार्यक्षमता, आम्ही कार्यक्षम आहोत असं दाखवायचं, हा देवाभाऊचा आटापिटा असतो, फडणवीसांचा आटापिटा असतो. प्रत्यक्षात काय बघा. आता एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यातली सगळी की हा जो मी म्हटलं ना की विकास खड्ड्यात गेलेला आहे जो, त्याच्यामध्ये आज सगळी आकडेवारी जी प्रसिद्ध झालेली आहे ती अशी की महाराष्ट्र सरकारचं कर्ज जे आहे ते 9 लाख कोटींवर जाण्याच्या दिशेने वाटचाल करतं आणि 64,000 कोटी रुपये केवळ यावर्षी व्याजावरतीच खर्च असणार आहे. बघा, 64,000 कोटी. आता ज्यावेळी UddhavThackeray सरकार होतं किंवा ज्यावेळी लोकशाही आघाडी सरकारचं म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचं सरकार होतं किंवा अगोदरचं लोकशाही आघाडीचं सरकार होतं, विलासराव देशमुखांचं असेल, सुशीलकुमार शिंदेंचं असेल, तेव्हा भाजपवाले म्हणत होते कर्ज किती वाढले, कर्ज किती वाढले, हाहाकार उडला आहे, महाराष्ट्र आता अंतर्धान पावणार जणू, छाती पिटून घेत होते भाजपवाले. हे विनोद तावडे असतील, मग फडणवीस असतील, मुनगंटीवार असतील. आणि हे सत्तेवर बसल्यावरती मग काय म्हणतात ते की आपलं GDP असेल त्याच्या 25% आपण कर्ज घेऊ शकतो आणि महाराष्ट्राचं 18-18.5% फक्त आहे, अजूनही आपण कर्ज घेऊ शकतो असं ते म्हणतात. GDPच्या किंवा GSDPच्या, ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टच्या आपलं कर्ज किती आहे? 18.5% समजा. आता हे ठीक आहे, पण मुळामध्ये हे कर्ज GDPच्या अमुक टक्के असले पाहिजे. हे जे आहे ते चुकीचं आहे असं अनेकांचं मत. याचं कारण कसं आहे की जेव्हा एखादी कंपनी किंवा आपण छोटी मोठी कंपनी असेल, स्मॉल स्केल कंपनी असेल, ते जे त्यांना जेव्हा कर्ज बँक देते तेव्हा ती काय विचार करते की तुमचा कॅश फ्लो किती आहे, कॅश फ्लो किती जनरेट होतो, म्हणजे तो किती जनरेट होतो म्हणजे तुम्ही कर्ज किती फेडू शकाल याचा विचार केला जातो. तो विचार केला तर महाराष्ट्राचं किंवा कुठल्याही राज्य सरकारला नवीन कर्ज देताना किंवा त्याच्या डोक्यावरच्या कर्जाचा विचार करताना त्यांचं महसुली उत्पन्न किती आहे याचा विचार केला पाहिजे. जी ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट नाही, महसुली उत्पन्न, आणि आपण त्याचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्यामध्ये आज म्हणजे त्याच्याशी टक्केवारी जर आपण बघितलं तर बघा याच्यामध्ये खूप आपला पैसा एकूण म्हणजे जो असेल वेतन असेल, पेन्शन असेल, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन, पेन्शन वगैरे, आणि कर्जाचे वार्षिक हप्ते म्हणजे व्याजावरचा खर्च, जे अगोदर कर्ज उभारले त्याच्यावरचे व्याजाचे हप्ते, हा सगळा खर्च जर आपण विचार केला तर 68-69% खर्च आपला याच्यामध्ये जातोय. महसुली उत्पन्न समजा आपलं 100 रुपये आहे, त्याच्यातले जवळ असं झालं की 70 रुपये त्याचे फक्त याच्यातच जातात खर्च. आता राहिला भाग 30 रुपयाचा. त्या 30 रुपयामधनं आपण असा खर्च केला पाहिजे की ज्याच्यामधनं आपलं उत्पन्न वाढेल. म्हणजे तुम्ही हे कर्ज फेडण्याची म्हणताय की 18-20% आपल्याला कर्ज उचलता येऊ शकतं, 25% पण उचलता येत. आपण जे कर्ज तुम्ही त्याच्या 100 रुपयाच्यापैकी 25 रुपये समजा कर्ज उचलत असाल तर ते फेडण्याची क्षमता तुमची असली पाहिजे ना. कारण फेडण्याची क्षमता कशातनं होईल की तुम्ही जो तुमच्या उत्पन्नातला जास्त खर्च हा काहीतरी जसं आपण एखादा कंपनी कशी मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीमध्ये खर्च करतो, त्यात जर नवीन कारखाना, नवीन यंत्र, तर त्याच्यामधनं उत्पादन होणार आणि त्याच्यातनं उत्पन्न मिळणार आणि मग आपण फेडू शकू. 70% आपला खर्च जो आहे उत्पन्नाचा तो याच्यावरतीच होत असेल खर्च, सगळ्या वेतन असेल, पेन्शन असेल, ते वाढतंय दिवसेंदिवस. तर आपलं भांडवली खर्च कसा वाढणार आणि उत्पन्न कसं वाढणार? आणि अशा वेळी मग केवळ कर्ज वाढलं, आपलं वाढत गेलं तर आपली पंचायत होणार आहे. या अर्थाने आज काय दिसतंय आपल्याला की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करता आलं नाही. सारथी असेल, महाज्योती असेल, अनेक लोक, अनेक जे विद्यार्थी असतील, फेलोशिप, त्यांच्या शिष्यवृत्तीच्या रक्कमा वेळेवर मिळत नाही आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांची वेतनं अनेकदा थकलेली असतात किंवा STच्या कर्मचाऱ्यांची वेतनं थकलेली असतात, कारण पैसाच नाही, आणणार कुठनं? आणि घोषणा मोठ्या करतात, या मोठमोठ्या घोषणा, अमुक गोष्टीला पैसा कमी पडून देणार नाही, अमुक आम्ही उदार हस्ते आम्हाला तुम्हाला मदत करू. मग साहित्य संमेलन असो काय, नाट्य संमेलन असो, आम्ही देतोय पैसा, आपण विश्व साहित्य संमेलन द्या पैसा. घोषणा करायला काय जाते? हा पैसा तुमचा आमचा सर्वसामान्य माणसाचा आहे. साधे यांना खड्डे बुजवता येत नाहीत, साधे रस्ते ठीक करता येत नाहीत. मुंबई कोकणा म्हणजे गोवा हायवे काय झालं, नितीन गडकरी सांगत होते, आश्वासन देत होते, काय झालं, का होत नाहीये?
त्याबाबत गप्प का? देवाभाऊ गप्प का याच्याबद्दल? वित्तीय शिस्त कुठे आहे? बेबंदपणे तुम्ही खर्च केला, अप्रत्यक्षपणे कबूल करायला लागलं फडणवीसांना निवडणूक झाल्यानंतर की काही बाबतीत आम्हाला काही गोष्टी कराव्या लागल्या म्हणून. एक प्रकारे तुम्ही कबूल करताय. आणि आजही अनेक खात्यांमध्ये काय काय उद्योग चालले असतील हे तुम्हाला कल्पना असेल देवाभाऊ. शेतकऱ्यांची वेळ आली की तुमच्याकडे पैसा नाही. ठीक आहे, तुम्ही वित्तीय शिस्त आणा, पण वित्तीय शिस्त आणताना तुम्ही जो भ्रष्टाचार आहे तुमच्या सरकारचा, महायुती सरकारचा, अनेक ठिकाणी तुमच्या पैशाला गळती लागली आहे. अनेक नगरपालिका, महानगरपालिकेत काय काय उद्योग चाललेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे. सिडकोमध्ये काय चाललंय, म्हाडामध्ये काय चाललंय, तुडुंब भ्रष्टाचार चालू आहे. आणि आरोप केले की तुम्ही म्हणता की त्या आरोपात काही तथ्य नाही म्हणून. रोहित पवार एकापेक्षा एक आरोप करतात, माहिती देतात ते. त्यामुळे विरोधी पक्ष जेव्हा सत्तेवर असते तेव्हा कर्ज वाढलं तर चिंता व्यक्त करायची की महाराष्ट्र गेला खड्ड्यात म्हणायचं. मग तुम्ही असताना, सत्तेवर असताना काय UddhavThackeray म्हणाले की इकडे कर्ज काढायचं आणि दिवाळी साजरी करायची, हे यांचे उद्योग आहेत. मग UddhavThackeray यांच्या काळामध्ये GDPची वाढ चांगली झालेली होती, सर्व चांगलं होतं, वित्तीय शिस्त सगळं व्यवस्थित होत असले, पण करोना होता त्याच्या काळात. UddhavThackereच्या काळामध्ये अजितदादा अर्थमंत्री होते, ते अजितदादा अर्थमंत्री उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यात होते, EknathShinde होते, पण ते दोघं चांगले आणि UddhavThackeray फक्त वाईट. वित्तमंत्री कोण होते त्यावेळी? अजितदादा होते त्यावेळी. आता त्या सरकारवर टीका करायचं अजितदादांना बाजूला काढून, फक्त UddhavThackereंनी वाट लावली म्हणायचं. मग अजितदादांनी वाट लावली नाही? EknathShindeंनी त्यावेळी मंत्री म्हणून वाट नाही लावली? तुमच्याबरोबर आले की ते चांगले सद्गुणाचे पुतळे. तुम्ही वित्तीय शिस्त पाळता, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुमचा कारभार चांगला, इतरांचा वाईट, हे लोकांना कळतं आहे. हे केवळ तुम्ही नॅरेटिव्ह तयार करताय की मी कार्यक्षम आहे, मी पारदर्शक आहे. अजिबात पारदर्शक नाही तुम्ही. महाराष्ट्र खड्ड्यात घातलेला आहे तुम्ही. महाराष्ट्र थांबणार नाही कशामध्ये? भ्रष्टाचारात थांबणार नाही. महाराष्ट्र कशात थांबणार नाही? अकार्यक्षमतेत थांबणार नाही. महाराष्ट्र कशात थांबणार नाही? लाचबाजीत थांबणार नाही. महाराष्ट्र कशात थांबत नाही आहे? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही. महाराष्ट्र कशात थांबत नाही आहे? महिलांवरच्या अत्याचारात थांबत नाही. महाराष्ट्र कशात थांबत नाही? वित्तीय बेशिस्तीत थांबत नाही.
वाट लावलेली आहे तुम्ही. महाराष्ट्र खड्ड्यात घातलाय, विकास खड्ड्यात घातलाय. तेव्हा उगाच गप्पा मारू नका तुम्ही. देवाभाऊ सुधारा लवकर, नाहीतर काय होईल हे शरद पवारांनी सांगितलंच, काही होऊ शकतं. तुर्तास इतकंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा माझा चॅनल. पुन्हा आवाहन करतो, आज 1 लाखाच्या वर सबस्क्राईबर गेले आहेत. जास्तीत जास्त लोकांनी हा चॅनल पाहावा आणि सबस्क्राईब करावा असं मित्रांनो, जे तुम्ही बघताय आवडीने त्यांनी आपल्या मित्रमंडळींनी सांगावं. हा सबस्क्राईब करा चॅनल Hemant Desai Official आणि तुम्हीही सतत हे व्हिडिओज व्हायरल करत जा ही विनंती करतो. धन्यवाद.